नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायचे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायचे की ज्या खाद्यामुळे एकीकडे आपला खाद्याचा खर्च शंभर टक्के कमी होणार आणि दुसरीकडे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची जी ग्रोथ आहे ती सुद्धा जोमदार होणार आणि या सर्वांमुळे आपल्या लहान पिल्लांवरती आजार येण्याची शक्यता या ठिकाणी कमी होणार. कशामुळं? तर गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ जर जोमदार झाली तर लक्षात घ्या, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता या ठिकाणी वाढते आणि याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांवरती आजार येत नाही. यामुळे गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पंधरा ते तीस दिवसात आपण कोणते खाद्य देणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग असा एक फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे की ज्या फॉर्म्युलाचा वापर केल्यानंतर आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ जोमदार होणार, त्यांची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता शंभर टक्के वाढणार. पण एवढं करत असताना तुमचं बजेटचं बॅलन्स सुद्धा बिघडणार नाही, म्हणजे तुमचा खाद्य खर्च सुद्धा नियंत्रणात राहणार. मग असा कोणता फॉर्म्युला आहे की ज्याचा वापर करून एकीकडे खाद्य खर्च कमी, दुसरीकडे ग्रोथ जोमदार आणि तिसरीकडे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढणार? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाचो ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना खाद्य कोणते द्यायचे की ज्याच्यामुळे आपला खाद्याचा खर्च नियंत्रणात राहील, ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ जोमदार होईल आणि आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता शंभर टक्के वाढून आपल्या पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. तर या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी प्रस्तुत व्हिडिओमध्ये विस्तृत माहिती आहे, पण एवढंच काम करा की व्हिडिओ मात्र सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. जर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर चला मित्रांनो, आता आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो, परंतु तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय मित्रांनो की Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे मित्रांनो आपल्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा कुक्कुटपालक बांधव की जो बेरोजगार तरुण आहे, तरुणी आहे, दिव्यांग विकलांग व्यक्ती आहे, वयस्क मंडळीचा सदस्य आहे, आज त्याच्यापाशी रोजगाराचं साधन नाही, त्याला गावरान कुक्कुटपालन करायचे पण त्याला सांगणारं कोण नाही, त्याला शिकवणारं कोण नाही. पण मित्रांनो काळजी करू नका, इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी आणि आमची टीम या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार, आपल्याला सांगणार, शिकवणार, यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या मार्गदर्शनामुळे आपल्याला शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत नक्की मार्गदर्शन मिळतंय म्हणजे कसं, तर लक्षात घ्या, आपल्या कोंबडीवरचा सर्वात महत्त्वाचा अडसर म्हणजे कोंबडीचा खाद्य खर्च. हा खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करून तुमचा जो फार्मचा खाद्य खर्च शंभर टक्के कमी केला जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, शेड कसा बनवावा, शेड कोणत्या दिशेला बनवावा, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड कसा बनवावा व त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पक्षी कसे ऍडजस्ट करावे याबद्दल मार्गदर्शन. सोबतच मित्रांनो, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ कसल्या प्रकारचा इलाज करायचा व त्यांचं त्या ठिकाणी रोगापासून मुक्तता कशी करायची याबद्दल मित्रांनो अचूक अचूक माहिती मिळवण्यासाठी सुद्धा मदत होणार.
दुसरी गोष्ट मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्या पिल्लांची ब्रूडिंग करणं, फीडिंग करणं, वॅक्सिनेशन करणं म्हणजे त्यांची त्या ठिकाणी संपूर्ण वाढ होईपर्यंत एक ना एक प्रकारची माहिती आपल्याला मार्गदर्शन रूपानं आम्ही या ठिकाणी देत राहणार. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा तुम्हाला आमच्याकडून जेवढं शक्य तेवढी मदत केली जाणार, जर शंभर टक्के गावठीत आपण काम करत असाल तर. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही जी मदत करणार त्यामुळे गावरान कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जोडून शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. काय आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे, काय आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, मग कशाला आणि कुणाची वाट बघतात? मित्रांनो, तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला जे आहे व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअपला पाठवायला सांगतील. तुम्ही एवढी माहिती या ठिकाणी पाठवली की तात्काळ लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. म्हणजे काय की अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे मार्गदर्शन आपल्याला मिळणार, हा पाठिंबा आणि हे सपोर्ट आपल्याला मिळणार, ज्यामुळे आपल्या सर्व या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवांना या मार्गदर्शनामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मिळणार आहे याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, नशीब पालटणारी संकल्पना आहे, नशीब पालटणारी संधी आहे, नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग आहे. आजच जॉईन व्हा आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, कालच्या भागात आपण काय पाहिलं की कालच्या व्हिडिओमध्ये किंवा एक ते पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या पिल्लांना काय द्यायचं. आजच्या भागात बघू पार्ट टू मध्ये पंधरा ते तीस दिवसात गावरान कोंबडीच्या पिल्लांना काय द्यायचं, काय द्यायचं नाही. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबडीच्या पिल्लांची पंधरा ते तीस दिवसामध्ये ग्रोथ ही जोमदार होते, जबरदस्त होते. यामुळे त्यांना दिलं जाणारं खाद्य हे त्या ठिकाणी वाढीसाठी पोषक असणारं असायला हवं. परंतु आपल्याला इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला खाद्य खर्च सुद्धा वाढायला नको. अशा परिस्थितीमध्ये पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान कोणत्या पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी फीड मॅनेजमेंट राबवायची, ज्यामुळे आपला एकीकडे खर्च कमी होईल आणि दुसरीकडे आपला शंभर टक्के होईल फायदा. तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडींना जे आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांना जे खाद्य देणार तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कंटेंट आहे प्री स्टार्टर. लक्षात घ्या, आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी प्री स्टार्टरला शॉर्टकट नाही ना. तुम्ही म्हणता सर गहू टाकू का, मका टाकू का, तांदूळ टाकू का? बघा, हे कार्बोहायड्रेट्स देणार आहेत, पण वाढीसाठी अत्यंत आवश्यक व पोषक असणारे घटक फक्त आणि फक्त प्री स्टार्टरमधून मिळत असतात.
पण मग फक्त प्री स्टार्टरचा वापर करायचा का, तर नाही. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, समजा सपोज मी असं सांगतो तुम्हाला की दहा किलोचं फीड कसं बनवायचं, तर दहा किलोचं जर खाद्य तयार करत असताल तर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं मित्रांनो पाच किलो प्री स्टार्टर. त्यानंतर घ्यायचं मित्रांनो जर या ठिकाणी पावसाळा आणि हिवाळा असेल तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे मित्रांनो दीड किलोपर्यंत बाजरी, त्यानंतर दीड किलोपर्यंत घ्यायची मित्रांनो सुक्कट आणि या ठिकाणी घ्यायचे मित्रांनो आपण जर बघितलं तर दोन किलो मक्याचा भरडा. आणि लक्षात घ्या की बाबा हे झालं पावसाळा हिवाळ्याचं, आणि उन्हाळा असेल तर बाजरीला कट करायचं आणि दीड किलो त्याच्याऐवजी ज्वारी घ्यायची. म्हणजे परत एकदा सांगतो, पावसाळा आणि हिवाळा असेल पाच किलो प्री स्टार्टर, दोन किलो मक्याचा भरडा, दीड किलो सुक्कट आणि दीड किलो बाजरी. जर या ठिकाणी पावसाळा हिवाळा नाही उन्हाळा आहे तर आपल्याला याच पद्धतीने पाच किलो प्री स्टार्टर, त्यानंतर दोन किलो मक्याचा भरडा, दीड किलो सुक्कट आणि दीड किलो बाजरीच्या ऐवजी त्या ठिकाणी ज्वारी घ्यायची, कारण ज्वारी थंड आहे, बाजरी गरम आहे. तर यामुळे काय होते मित्रांनो की आपला जो खाद्य खर्च आहे तो पण नियंत्रणात राहतो, आटोक्यात राहतो. आणि पहिल्या महिन्यात कोंबडीच्या पिल्लांना खायला जास्त लागत नाही, पण खायला लागते हे महत्त्वाचे. मग अशा परिस्थितीमध्ये पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान आपण जे एक ते पंधरा दिवसात तीळ देत होतो, रवा देत होतो, त्याला शंभर टक्के बंद करायचं. प्री स्टार्टर पन्नास टक्के द्यायचं, वीस टक्के मक्याचा भरडा, पंधरा त्या ठिकाणी आपल्याला पंधरा टक्के द्यायचं या ठिकाणी सुकट, आणि पावसाळा हिवाळा असेल तर पंधरा टक्के बाजरी आणि उन्हाळा असेल तर पंधरा टक्के ज्वारी. या पद्धतीनं काम केलं तर एकीकडे खाद्य खर्चाला नियंत्रण ठेवत असताना आपल्या लहान पिल्लांची ग्रोथ सुद्धा जोमदार व जबरदस्त होणार. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची रोगप्रतिकारक क्षमता वाढणार आणि यामुळे सहजासहजी आपलं गावरान कोंबडीचं पिल्लू आजारी पडणार नाही. आणि मला सांगा, गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये म्हणतात काय की सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास. मग आपल्याला जर या ठिकाणी कोंबडी तयार करायची असेल तर पिल्लं मजबूत असणं गरजेचं आहे. आणि यासाठी मित्रांनो आता तुमच्यासाठी मी ही सिरीज घेऊन आलेलो आहे की बाबा गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायचे. तर पंधरा ते तीस दिवसात गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना हे जर खाद्य दिले तर मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ जोमदार होऊन त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही व हे होत असताना तुमचा खाद्य खर्च मात्र बजेटमध्ये राहणार. तर ही बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि याच माहितीचं संकलन करून व याची मदत घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच रजिस्ट्रेशन करू शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करून उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळून आपण आरामशीर पद्धतीने कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा.
मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं? तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपल्याला म्हणजे व्हॉट्सअपला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. एवढी तुम्हाला फोनपेची हे जे नंबरची सिस्टीम मिळाली की त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला मग लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. म्हणून जरूर रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. याबरोबरच मित्रांनो, आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा. काय काम करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्ही त्या ठिकाणी टाकून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन केल्या जाईल, ज्यामुळे मार्केटिंगमध्ये होईल आपणास भरीव मदत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ की पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायचं ज्यामुळे त्यांचा होईल फायदा व आपला खाद्य खर्च होईल कमी, याबद्दल आणखीन काही अडचणी आपल्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.